अत्याचारग्रस्त चिमुरडीला न्याय मिळावा, अखिल सोनार समाज प्रतिष्ठानची उपजिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी. नाशिक जिल्ह्यातील डोंगराळे येथील अल्पवयीन चिमुरडी यज्ञा जगदीश दुसाणेवर झालेले अमानुष अत्याचार आणि निर्घृण हत्येचे प्रकरण राज्यभर संतापाची लाट निर्माण करणारे ठरले आहे. या घटनेचा तीव्र निषेध नोंदवत अंबाजोगाई येथील अखिल सोनार समाज प्रतिष्ठानतर्फे मा उपजिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन सादर करून आरोपीला तात्काळ फाशीची शिक्षा देण्याची मागणी करण्यात आली. संस्थापक अध्यक्ष सतीश उर्फ राजेश पंडित यांनी निवेदनात म्हटले आहे की, एका निरपराध चिमुरडीवर केलेला अत्याचार हा मानवतेला काळीमा फासणारा असून समाजात भीती निर्माण व्हावी आणि अशा घटना थांबाव्या यासाठी कठोरातील कठोर शिक्षा देणे अत्यावश्यक आहे. निवेदन देताना राजेश पंडित, प्रकाश वेदपाठक, नागनाथ बारसकर, विष्णुपंत पांचाळ, निखिलजी भातांबेकर, संजय तेलंग, अजमतभाई नासेरभाई, ज्ञानेश्वर पोद्दार, दिलीप कांबळे, पुरुषोत्तम वेदपाठक तसेच विविध जाती जमातीतील समाजबांधव उपस्थित होते. अत्याचारग्रस्त चिमुरडीला न्याय मिळेपर्यंत समाज एकजुटीने लढा देईल, असा निर्धार उपस्थितांनी व्यक्त केला आहे.
अ, मालेगाव तालुक्यातील डोंगराळे या गावातील सुवर्णकार समाजातील अगदी अल्पवयीन अ, चिमुरडी बालिका, तिच्यावर नरा एक माथेफिरू नराधमाने अत्याचार करून तिची हत्या केली. या घटनेचा सकल सोनार समाज आणि विविध जाती धर्मातील बांधवाकडून जाहीर निषेध करण्यात येत आहे आणि त्या नराधमास, त्या हरामखोरास लवकरात लवकर फाशी देऊन त्या चिमुरडीस न्याय मिळावा एवढी सर्वांकडून विनंती आहे. याकरिता त्या माथेपुरीला कडक कडक मधले कडक शासन करावं, त्याला तात्काळ फाशी द्यावी. हे प्रकरण तात्काळ फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये चालवून त्या चिमुकलीला न्याय मिळावा, त्या कुटुंबियाला न्याय मिळावा, ही सर्व समाज बांधवाची भावना आहे. हे विविध जाती धर्मातील <clears throat> हे प्रकरण, हे नराधम अशा प्रकारच्या चिमुरड्या बालिकाला भक्ष्य करीत आहेत. या नराधमाला, या हरामखोराला खऱ्या अर्थानं कडक शासन झालं पाहिजे, ही तमाम महाराष्ट्रातील समाज बांधवांची, माता भगिनींची इच्छा आहे. आणि अशा प्रकारचे या नराधमास तात्काळ फाशी देऊन त्या चिमुरडीला न्याय मिळावा ही भावना अगदी तीव्र शब्दात व्यक्त करत आहोत. या प्रकरणाचा जाहीर निषेध देखील या निमित्तानं करत आहोत.
आज संपूर्ण महाराष्ट्राला काळीमा फासणारी घटना या महाराष्ट्रामध्ये बाबासाहेब शाहू फुले छत्रपती हे सारख्या महाराष्ट्रामध्ये एक एका चिमुरडीवर मायक्रो ओबीसीतल्या यज्ञा दुसाने या चिमुरडीवर एक बलात्कार आणि तिची अमानुष हत्या करण्याची घटना या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये घडलेली आहे. आणि या सरकारला अजूनही याच्यावर जाग आलेली नाही. अशा घटना महाराष्ट्रात यापूर्वी घडलेल्या आहेत, इथून पुढेही घ- घडत आहेत.
तर माननीय मुख्यमंत्री साहेबांना, उपमुख्यमंत्री साहेबांना, बीड जिल्ह्याच्या पालकमंत्री साहेबांना, आम गृहमंत्री साहेबांना आमची अशी विनंती आहे की अशा नरधार नरधमाला जास्तीत जास्त कठोर शिक्षा आणि फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि इथून पुढं कुणीही अशा पद्धतीचं दुष्कर्म करण्याची कृती करणार नाही, यासाठी तुम्ही कायदेशीर आणि तुमच्या प्रशासकीय पोलीस डिपार्टमेंटला तुम्ही सूचना दिल्या पाहिजेत. आणि सर्व समाजातली बांधव या ठिकाणी आज या ठिकाणी जमा आहेत, मुस्लिम आहेत, कुंभार आहेत, सुमा सुतार समाजाची आहेत आणि या सर्वांनी या चिमुरडीवर झालेल्या अत्याचाराच्या बाबत आपल्या संवेदना व्यक्त केलेल्या आहेत. हे निवेदन आज आम्ही महाराष्ट्रातले मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, पालकमंत्री या सर्वांना आम्ही या ठिकाणी देत आहोत आणि या सर्व घटनेचा जाहीर निषेध करीत आहोत.
नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुका येथील मुक्काम पोस्ट डोंगराळे या गावातील तीन साडेतीन वर्षीय कुमारी यज्ञा दुसाने या चिमुरडीवर एका नराधमाने अत्याचार केला आणि दगडाने ठेचून तिचा खून केला. ही अतिशय महाराष्ट्राच्या संस्कृतीला काळीमा फासणारी घटना आहे आणि राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था स्थापित राहिलेली नसल्याचं हे लक्षण आहे. सर्वात प्रथम आम्ही सर्व या घटनेचा निषेध करतो, मुख्यमंत्र्याचा निषेध करतो, उपमुख्यमंत्र्याचा निषेध करतो आणि गृहमंत्री म्हणून मुख्यमंत्री साहेबांचा सुद्धा निषेध करतो. सर्वात प्रथम त्या नराधमास तात्काळ फाशीची शिक्षा देण्यात यावी ही मागणी आम्ही करतो. इथे कुठलाही जाती धर्माचा प्रश्न नसून महाराष्ट्राची संस्कृती बिघडल्याची ही लक्षणं आहेत आणि कायदा सुव्यवस्था पायदळीला तुडवल्याची ही लक्षणं आहेत आणि सकल समाजाच्या, सकल नागरिकांच्या वतीने या घटनेचा आम्ही तीव्र निषेध करतो.
कुमारी प्रतिज्ञा जगदीश दुधाने या दुसाने या चिमुरडीवर ज्या नराधामाने अत्याचार केला आणि तिचा निर्घृण खून केला, त्या माधुरचोदाला, त्या दलिंदर अवलादीला एकतर फाशीची मरेपर्यंत शिक्षा व्हावी ही सर्व बीड जिल्ह्यातील समाजाच्या वतीने आणि इतर सर्व समाजाच्या वतीने आम्ही त्याचा निषेध करतो आणि त्या मादरचोदाला फाशीची शिक्षा व्हावी हीच आमची अपेक्षा आहे.
ये जो बच्ची के ऊपर अत्याचार हुआ है, इसका हम जाहिर निषेध करते हैं और हम मुस्लिम कौम के जितने भी है और जितने भी हमारे तमाम साथी है जो अपने और समाज के भी है, उनकी तरफ से इसका जाहिर निषेध करते हैं और ये सरकार को जानू कराना चाहते हैं कि बाबा इस चीज़ों के तरफ जो है तो आप जो है तो तवज्जो दे, ताकि हमारे महाराष्ट्र में ऐसी घटनाएं ना हो।